मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati संजनाला आता चांगलीच झापते आणि म्हणते, हे बघ, अनिरुद्धांबद्दल मला आता काही वाटत नाही, खरं तर मला तुमच्या आयुष्यात यायचंच नाही. मग आता संजना रागातच म्हणते, तू का राहते इथे? अगं तू इथे राहण्याची कारणं का शोधती? आज तुझ्यामुळे माझ्यामध्ये आणि अनिरुद्धमध्ये किती गैरसमज वाढले आहेत याची कल्पना तरी आहे का तुला? Arundhati म्हणते की तुमचं नातंच तकलादू आहे, त्याला मी काय करणार? अगं असं कुणाच्या येण्याने जर आपल्या नात्याला धक्का लागत असेल तर तुमचं नातंच हे तकलादू असतं आणि त्या नात्याला अर्थ देखील नसतो. जसं तुझ्या येण्यामुळे माझ्या आणि अनिरुद्धच्या नात्याला धक्का लागला, पण मी तुला अजिबात दोष देणार नाही, कारण आमचं नातं हे तकलादूच होतं, त्याला तरी तू काय करणार? तेव्हा संजना आता Arundhati चं हे सर्व बोलणं ऐकून घेते आणि म्हणते, आली खरी खदखद बाहेर आलीच आता तुझी. अगं तू विसरूच शकली नाहीये की माझ्यामुळे तुझा संसार मोडलाय, माझा बदला घेण्यासाठी तू या घरात आलीस ना, असं ती Arundhati ला विचारते. तेव्हा ती म्हणते, नाही, असं काही नाहीये. पुढे आता संजना म्हणते, कारण तसंच आहे. अगं माझं आणि अनिरुद्धचं नातं चांगलं होण्यासाठी मी खूप प्रयत्न करतेय, परंतु तू आम्हाला सोडतच नाहीस. जरा त्याला माझ्याबद्दल काही वाटायला लागलं की परत तू त्याच्या आयुष्यात येतेस, मग सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करते, मग माझ्याकडे तो नेहमीच दुर्लक्ष करतो. हे आत्तापर्यंत असंच होत आले Arundhati. आता तुला सवय झाली आहे विक्टीम कार्ड खेळण्याची. जरा तुझ्यावरून लोकांचा फोकस हलला की तू नवीन दुःख बाहेर काढलंच पाहिजे. आज तुझ्यामुळेच माझ्यामध्ये आणि अनिरुद्धमध्ये दुरावा निर्माण झालाय, ते फक्त तुझ्यामुळेच. आता Arundhati ला असं वेडवाकडं बोलून संजना तेथून चाललेली असते. तिचा धक्का एका काचेच्या ग्लासला लागतो आणि ते ग्लास खाली पडतं. त्यामुळे Arundhati तिच्याकडे पाहतच राहते. ते ग्लास फुटल्यानंतर Arundhati म्हणते, हळू, नाहीतर एखादी काच पायाला लागेल. अगं नवरा बायकोचं नातं हे काचेच्या ग्लाससारखं असतं, त्याला कधीही तडे जाऊ शकतात, म्हणूनच त्याला जीवापाड जपावं लागतं. हा ग्लास आपण पुन्हा जोडू सुद्धा शकतो, ते एवढं अशक्य सुद्धा नाहीये, परंतु ग्लास जोडल्यानंतर त्याचे तडे पुन्हा तसेच दिसणार. अगं तुझा संसार तुला जपता आला नाही संजना, या काचेच्या ग्लाससारखं तुझं आयुष्य असं फुटलेलं आहे. मी पुन्हा एकदा तुला सांगतेय संजना, माझ्या मुलांच्या संसारात अजिबात ढवळाढवळ करायला जाऊ नकोस, कारण Aarohi या घरात नवीन आहे. तिच्या संसारात ढवळाढवळ करायला जाऊ नकोस आणि यश व Aarohi च्या संसारामध्ये मिठाचा खडा टाकायला तर जाऊच नकोस, समजलं का? असं म्हणून आता ती तिला चांगली तंबी देते. इकडे अनिशचा रियाज झालेला असतो, तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, अनिश. तेव्हा तो विचारतो, काय झालं? मग आता ती म्हणते, अरे यश आणि Aarohi हनीमूनला जात आहेत, आपण जायचं का त्यांच्याबरोबर? कारण आपणही लग्नानंतर कुठेही फिरायला गेलो नाही, तेव्हाची परिस्थिती वेगळीच होती. त्यावेळी अनिश म्हणतो, हो तेव्हा जाता आलं नाही, आपणही जाऊयात ना इंदोरला. तेव्हा ती म्हणते, आता इंदोरला काय, आपण यश आणि Aarohi बरोबर जाऊयात ना.
तेथे त्यांना कंपनीसुद्धा मिळेल आणि आपल्यालाही छान फिरता येईल. मग आता तो म्हणतो त्यांचे ते जातायत ना, त्यांना जाऊ दे, त्यांनाही प्रायव्हसी हवी आहे. आपण इंदोरला जाऊ, माझ्या मित्रांना भेटता येईल, आपल्या घरी छान मस्त वेळ घालवता येईल. त्यावेळी ती म्हणते काय रे सारखं इंदोर इंदोर, तुला दुसरं काही दिसतच नाही का? तो म्हणतो फिरायला जायचं असेल ना तर फक्त इंदोरलाच, दुसरीकडे कुठेही मी घेऊन जाणार नाही. तेव्हा ती म्हणते मी घरातच बसलेली बरी, असं म्हणून ती आता हाताची घडी घालून रुसूनच बसते. तेवढ्यातच तेथे आता सुलेखाताई येतात. तेव्हा सुलेखाताईंना पाहून आता सुलेखाताईंना पाहून अनिशला खूपच आनंद होतो. तो म्हणतो अगं आजी तू दोन दिवस इकडे आली नाहीस, मी खरंच तुला खूप मिस केलं. ती म्हणते अरे आत्ता तर काल यशचं लग्न झालंय ना, मग मला वाटलं की तुम्ही दोघे दोन तीन दिवस तिकडेच राहणार म्हणून नाही आले मी. त्यावेळी आता ईशा पुढे येते आणि म्हणते आजी खरं तर आम्ही राहणार होतो, पण अनिशला तुमची खूप काळजी लागली होती ना, म्हणून तो म्हटला की चल. त्यानंतर आता अनिश म्हणतो आपण नंतर बोलूयात या विषयावर, तू अगोदर घरात ये पाहू, असं म्हणून तो आता सुलेखाताईंना घरात यायला सांगतो. तो ईशाला म्हणतो अगोदर पाणी दे आजीला. तेव्हा आता ईशा तशीच ठम्मासारखी उभी राहते. अनिश म्हणतो समजलं नाही का मी काय बोललोय तुला? तेव्हा ईशा लगेच आता पाणी घेण्यासाठी जाते. तर सुलेखाताई विचारतात काही झालंय का तुमच्या दोघांमध्ये? तो म्हणतो नेहमीचंच. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात अरे ती तुझ्यावर चिडली असेल, कारण तिच्या सख्या भावाचं लग्न असून तिला तिकडे दोन दिवससुद्धा राहता आलं नाही, तू तिथे राहिला नाही, तुझ्यासाठी तुला इकडे यावं लागलं. तेव्हा आता ईशा पाणी घेऊन येते आणि सुलेखाताईंना म्हणते मी खरं सांगू का आजी, तुमच्यासाठी हा अनिश इथे येतोय, त्याला सतत तुमची काळजी असते आणि त्याला त्याचे रिटर्न्स मिळत नाही आहेत. तेव्हा आता अनिशला खूप राग येतो. तो रागातच म्हणतो गप्प बस ईशा. तरीही ईशा आता ऐकतच नाही, ती हट्ट करू लागते आणि बोलू लागते आजी खरं तर आशुतोष सर होते तेव्हा त्यांनीसुद्धा याचा वापर करून घेतला आणि या घरासाठी माझ्या अनिशने खूप काही केलंय. अनिश खूप रागात म्हणतो अगं गप्प बस, तरीही ही गप्प बसायला तयारच नसते. मग आता सुलेखाताई म्हणतात तिला जे काही बोलायचं आहे ना अनिश ते बोलू देत. त्यावेळी आता ईशाला त्या बोल असं म्हणतात. आता ईशा म्हणते हे पहा तुमच्यासाठी म्हणून अनिश इथे राहतोय पण त्याला त्याचा हिस्सा मिळालेला नाही. आता सुलेखाताई अनिशकडे पाहतच राहतात तर अनिश अतिशय रागात ईशाकडे पाहत असतो. दुसरीकडे आता कांचन म्हणते की अगं Arundhati आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी जाधव काकू वगैरे सर्वांना बोलवूयात का सोसायटीमधील सर्व बायकांना? त्यावेळी आता Arundhati म्हणते हो बोलवूयात ना, असं म्हणून ती लगेच लिस्ट करायला घेते. त्याचवेळी आता कांचन म्हणते अगं का माहिती आहे का, कारण यशच्या लग्नासाठी इथे कुणी नव्हतं ना म्हणून म्हटलं. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. मग आता ती नावं विचारत असते कुणाकुणाला बोलवायचं. त्यावेळी आता Angha विचारते, आपण उरसेकर काकूंना सुद्धा बोलूयात का? तेव्हा कांचन म्हणते, बघ ग Arundhati, ही किती माझी गंमत करते. त्यावेळी Arundhati हसतच म्हणते, Angha तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत ना त्या, त्यांची माफी माग बरं. ही Angha सॉरी असं म्हणते. तेवढ्यातच आता Aarohi तेथे येते. तर Aarohi ला Angha म्हणते, अगं आजींनी आपली मंगळागौर एकत्र करायचं ठरवलंय, तुला चालेल ना? मंगळागौरचे खेळ खेळता येतात ना तुला? ते Aarohi कुणाकडेही लक्ष देत नाही, ती फक्त विचार करत असते. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. तेव्हा आता Arundhati म्हणते, मी Aarohi ला सर्व खेळ शिकवेल, तुम्ही नका काळजी करू. तर Aarohi म्हणते, मी पुढच्या घरी जरा जाऊन येते, कारण मालकाला ती चावी हँडओव्हर करायची आहे. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. Aarohi आता तेथून जाते. तेव्हा हिला काय झालं, ही काहीच बोलली का नाही असं कांचन विचारते. तेव्हा संजना म्हणते, अहो आई, काल आम्ही दोघींना जरा गप्पा मारत बसलो होतो. कांचन आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, अरे देवा, झालं वाटोळच झालं आता. त्यावेळी तू तिचे काय कान भरलेस असं कांचन विचारू लागते. तेव्हा संजना म्हणते, कान नाही भरले मी. खरं तर यशबद्दल Aarohi ला काहीच माहीत नव्हतं, म्हणजे यशने Aarohi पासून खूप काही गोष्टी लपवल्यात. तेव्हा कोणत्या गोष्टी लपवल्यात असं Arundhati आता रागातच विचारते. तेव्हा संजना म्हणते, गौरी या घरात सारखी यायची, ती या घरात राबायची, सर्वांसाठी सगळं काही करायची, तुम्ही ही गोष्ट तिला अजिबात सांगितली नव्हती आणि यशने तर नाहीच नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, हे बघ संजना, गौरीपासून यशने काहीही लपवलेलं नाहीये, त्यामुळे तिच्या मनात तू काहीही भरवत जाऊ नकोस. आता कांचन म्हणते, काय काड्या टाकायला सुरुवात झाली की काय तुझी? तेव्हा आता संजना म्हणते, काय मी काड्या केल्यात, काहीच केल्या नाहीयेत. आता Arundhati म्हणते, हे बघ संजना, त्यांचं नवीन लग्न झालंय आणि माझ्या यशने तिच्यापासून काहीही गोष्टी लपवल्या नाहीये, त्यामुळे तू उगीच त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा विचार करूच नको. आणि Aarohi एवढी समजूतदार आहे की ती यशवर विश्वास ठेवते, त्या विश्वासाला तडा जाणार नाही. आता याच्याकडे मी लक्ष देणार. त्यावेळी संजना म्हणते, हो असंच करायचं Arundhati, पुरुषांवर आपण विश्वास ठेवायचा आणि पुरुषांनी त्याचा विश्वासघात करायचा. तर दुसरीकडे ईशा आता ताईंना म्हणते, हे पहा, माझ्या या अनिशला तुमची खूप काळजी आहे, तुमची मात्र काळजी त्याच्याविषयीची एवढी दिसत नाही, म्हणजे टिश्यू पेपरसारखं तुम्ही त्याला वापरता आणि फेकून देता. आता ईशाच्या ह्या बोलण्याचं सुलेखाताईंना आश्चर्य वाटतं. तर अनिश रागातच म्हणतो, एक शब्द बोललीस ना तर मग बघ, तेव्हा तू काय करशील रे, असं आता रागातच ईशा विचारते. पुढे आता ईशा सुलेखाताईंना म्हणते, तुम्ही जर हे घर विकलं तर आम्ही रस्त्यावर येऊ, तुम्हाला जर अनिशबद्दल थोडं काही वाटत असेल ना प्लीज तुम्ही विचार करा. त्यावेळी आता अनिश रागातच म्हणतो, आत्ताच्या आत्ता उठ आणि या घरातून चालती हो, आजी हिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस तू.
तेव्हा सुलेखाताई म्हणतात, अगं अनिश आमच्यासाठी आला होता हे ठीक आहे, पण त्याला त्याचं करिअर घडवायचं होतं म्हणून तो मुंबईत आला होता असं मला वाटतं हां. आणि अनिशलाही तसं विचार, मी घर विकल्यामुळे तुम्ही का रस्त्यावर याल? अगं अनिशचं खूप मोठं घर आहे इंदोरमध्ये, तुम्ही तिथे जाऊन राहा वाटलं तर. त्यावेळी ईशा आता रागातच म्हणते, नाही मी नाही जाऊ शकत इंदोरला. आणि अनिशचं व माझं लग्न झालं होतं तेव्हा तो मला म्हणाला होता की मुंबईमध्येच राहणार. ची कमिटमेंट दिल्यानंतर तो असा मागं कसं फिरू शकतो? त्यावेळी आता म्हणजे तुझ्यासाठी मी महत्त्वाचा नसून मुंबईत राहणं महत्त्वाचं आहे का असं रागातच विचारतो. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, अनिश जरा शांत राहा बाळा. पुढे आता सुलेखाताई विचारतात, ईशा तुला मुंबईमध्येच राहायचं आहे ना? ती म्हणते, हो ऑफकोर्स मला मुंबईमध्येच राहायचं आहे. मग आता सुलेखाताई म्हणतात, मी नितीनला सांगते, तो काय करेन तुमच्यासाठी एखादा छोटासा फ्लॅट पाहीन. तेव्हा छोटासा का, पुढे जाऊन आमची फॅमिलीसुद्धा वाढणार आहे. तुम्ही आणि आशुतोष सरसुद्धा इथे एकटेच राहत होता, तुम्हाला एवढं मोठं घर आणि आम्हाला नाही, असं म्हणून ती रागातच म्हणते, एवढा भेदभाव का करताय, आमचा विचार करा थोडा, असं म्हणून ती रागातच तेथून जाते. तेव्हा सुलेखाताईंना आणि ईशाच्या ह्या वागण्याचा खूपच त्रास होतो. इकडे संजना म्हणते की मला तर असं वाटतंय Arundhati चा विश्वासघात अ-, अनिरुद्धने केला, कारण तिने त्याच्यावर खूप विश्वास टाकला होता. तसाच अभिवरही अनघाने खूप मोठा विश्वास टाकला होता, पण अनघाच्या प्रेग्नेन्सीमध्ये त्याने काय केलं तुम्हाला माहीतच असेल. आता यशची टर्न आहे, यश काय करेल बरं Angha, तुला काय वाटतं गं यश काय करेल? तर असं वाटतंय आपण सगळेजण एकत्र बसू आणि यश काय करेल, Aarohi ला कशा प्रकारे धोका देईल याचा विचार करू आणि या परीक्षेत तर मीच जिंकणार आहे आणि आपण त्यावर एक बक्षीससुद्धा ठेवू, असं म्हणून संजना वेड्यासारखं काही पण बडबडू लागते. तेव्हा तिचं बोलणं एवढं कुणीही मनावर घेत नाही. कांचन मात्र रागातच म्हणते, काय गं तू माझ्या अनिरुद्धच्या आयुष्यात आली, त्याच्या संसाराची राख रांगोळी केली, माझ्या Arundhati ला एकटं राहावं लागलं. त्यावेळी आता संजना म्हणते, गप्प बसा आई, अहो तुमचा मुलगा बारा वर्ष मला हिंडवत होता, तो काय फुकट नाही, मग मी त्याच्याबरोबर लग्न करून घरात आले तर तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम होतो? मग आता कांचन म्हणते, असं काही नाही आहे, अगं बारा वर्ष हिंडवत होता, माझ्या सोन्यासारख्या मुलाला तू भुलवलंस, सोन्यासारख्या सुनेला या घरातून बाहेर पडावं लागलं. मग आता संजना म्हणते, हो मला माहीत आहे ना तुमच्या मनात नक्की आता काय चालू आहे, अहो तुम्हाला हेच हवं आहे, Arundhati कधी एकदा या घरात येईल आणि संजना कधी पुन्हा बाहेर जाईल, म्हणजे Arundhati आणि अनिरुद्धचं लग्न पुन्हा लावायला. तेव्हा आता Arundhati खूपच रागात संजनाकडे पाहू लागते आणि म्हणते, तसं नाही आहे संजना. तर इकडे आता अनिश म्हणतो, हे पहा आजी, अजिबात त्या ईशाचं मूर्खाचं बोलणं मनावर घेऊ नकोस, तिची लायकीच नाही आहे अगं या घरात राहण्याची. मग आता सुलेखाताई म्हणतात, बाळा असे शब्द वापरू नकोस आणि हे आपले संस्कार नाही येतच. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, बाळा मी तरी काय करू रे, अजून खूप वेळ लागेल हे घर विकण्यासाठी, पण प्रत्येक जागोजागी माझ्या आशूच्या आठवणी आहेत, आणि मी नाही आता या घरामध्ये राहू शकत, म्हणून मला हे घर विकावं लागतंय. तो म्हणतो आजी मी समजू शकतो, जी करू नको, मी इंदोरला जाईन. तेव्हा ठीक आहे असं सुलेखाताई म्हणतात. मग आता अनिश लग्नाचा विषय काढतो आणि म्हणतो तिकडे सगळ्यांनी तुला खूप मिस केलं, यशच्या लग्नामध्ये खरंच सर्वांनी खूप धमाल केली. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात हो बरं झालं बाळा, मी नाही येऊ शकले, मला माफ कर. पण आता अनिश म्हणतो Arundhati मॅमने सुद्धा तुम्हाला खूप मिस केलं, आता त्या कुठे जाणार काय माहीत, कारण त्या आता ते घर सोडणार आहे, यशच्या लग्नापर्यंतच तेथे राहणार होत्या. हे ऐकताच आता सुलेखाताईंना धक्का बसतो. सुलेखाताईंना धक्का बसतो. त्या विचारतात म्हणजे Arundhati तिकडे राहणार नाही का आता? मग आता अनिश म्हणतो नाही ना, त्या म्हणाल्या फक्त यशच्या लग्नापर्यंतच तेथे राहणार होत्या. मग आता यशचं तर लग्न झालंय. सुलेखाताई म्हणतात त्या माहेरी जाणार असतील ना. मग आता अनिश म्हणतो नाही, माहेरीसुद्धा त्या जाऊ शकत, त्यांच्या भावाच्या नोकरीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तेव्हा सुलेखाताईंना आता खूप टेन्शन येतं की Arundhati कुठे राहील. तर आता दुसरीकडे Arundhati आणि Angha या दोघीही आता नितीनकडे चाललेल्या असतात. पण आता Angha म्हणते तू आज गाडी चालवायची आहेस. तेव्हा Arundhati म्हणते नाही, मी नाही चालवू शकत गाडी, कारण माझा कॉन्फिडन्स आता हरवला आहे. त्यावेळी आता आप्पा समोरून येतात आणि म्हणतात नाही Arundhati, असं करून चालणार नाही बाळा, तुझा कॉन्फिडन्स तू पुन्हा आणायला हवा. अगं आशूने तुला खूप काही शिकवलंय. त्यावेळी Arundhati म्हणते नाही, माझ्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, आठवणी पुन्हा ताज्या झाल्या तर मला खूप प्रॉब्लेम होईल. त्यावेळी आता Angha समजावते की तुझ्यामुळे तो ॲक्सिडेंट झालाच नव्हता. आशुतोष सरांना मनूचा भास झाला म्हणून त्यांनी सीट बेल्ट काढून गाडीचं दार उघडलं. तू व्यवस्थितच गाडी चालवत होतीस, तुला हे जमू शकतं. आप्पा म्हणतात हो, गाडी जर तू चालवली नाही तर तुझा कॉन्फिडन्स हरवून जाईल आणि तू नेहमी दुसऱ्यांवर डिपेंड राहशील, त्यामुळे प्लीज तू घे गाडी हातात, काही होत नाही. तेव्हा Arundhati विचार करत असते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये Aarohi ही खूप चिडलेली असते. तेव्हा अभि म्हणतो काय रे, कालच तुमचं लग्न झालं आणि आज लगेच भांडायला पण लागला का? तेव्हा यश हा रूममध्ये जातो. तेव्हा तू तिचे कानातले आणि रुमाल का जपून ठेवला आहेस, तू गौरीवर अजूनही प्रेम करतोस ना, असं Aarohi रागातच यशला विचारते. तेव्हा तीर बरोबर निशाण्यावर लागला असं संजना हसतच म्हणत असते. दुसरीकडे Arundhati आता गाडी चालवत असते एकदम छान प्रकारे, पण पुढे गेल्यानंतर तिला आशूची आठवण येते. त्याच्याबरोबर घालवलेले सर्व प्रसंग आता आठवू लागतात. Arundhati च्या गाडीसमोर एक आजी येते. तेव्हा Arundhati पटकन ब्रेक मारते आणि Angha असं जोरात ओरडते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.